इराणने इस्रायलवरती 40हून अधिक क्षेपणास्त्र डागली. टेल अवीवसह 3 शहरातील इमारतींचं हल्ल्यामध्ये नुकसान, लोकांमध्ये दहशतीचं वातावरण. इस्रायली सैन्याचे इराणमधील क्षेपणास्त्र लॉन्चर्सवरती हवाई हल्ले. इस्फान, बुशेहार आणि अहवाजमधील क्षेपणास्त्र लॉन्चर साईटवरती बॉम्ब हल्ले. इस्रायलकडनं हल्ल्याचा व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध. इराणच्या हल्ल्यामध्ये इस्रायलच्या haifa मधील अनेक इमारतींचं नुकसान. इराणचं क्षेपणास्त्र निवासी भागात पडल्यामुळे एक व्यक्ती गंभीर जखमी तर 10 जणांना किरकोळ दुखापत. इराण इस्रायलमधल्या युद्धाचा 11वा दिवस. अमेरिकेच्या हल्ल्याने खमेनी संतप्त. tel aviv, haifa सह इस्रायलच्या अनेक शहरांवरती जोरदार बॉम्ब हल्ला. इस्रायलकडनं जोरदार प्रत्युत्तरही सुरू. अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची वेळ आमचं लष्कर ठरवेल, इराणचा संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या बैठकीत इशारा. इराणच्या इशाऱ्यानंतर अमेरिकेचंही इराणला तिथेच प्रत्युत्तर. प्रतिहल्ला कराल तर तुमचा विनाश झालाच समजा, अमेरिकेचा इशारा. अमेरिका इस्रायल इराण युद्धामुळे कच्चं तेल भडकलं. बॅरलचा भाव $88 वरती. युद्ध असंच सुरू राहिल्यास आणखीन दर वाढण्याची शक्यता. इराणने हॉर्मुझची समुद्रधुनी बंद केल्यामुळे समुद्रामार्गे होणारा कच्चा तेलाचा व्यापार त्याच्यावरती मोठा परिणाम झालाय आणि अमेरिकेला याची मोठी झळ बसणार आहे. इराणनं हॉर्मुझची समुद्रधुनी बंद केल्यानंतर अमेरिका म्हणाली ही तर आर्थिक आत्महत्या, आमच्यावरती परिणाम होणार नाही असं भारताने स्पष्टीकरण दिलंय. इराणमधील अणुस्थळांवरील हल्ल्यांच्या परिणामांसाठी अमेरिका पूर्णपणे जबाबदार, इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचं वक्तव्य. पंतप्रधान मोदींची इराणच्या राष्ट्रपतींशी फोनवरनं चर्चा. इस्रायल इराण युद्धासंदर्भातील सद्यस्थितीचा घेतला आढावा. शांतता प्रस्थापित करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. इराण अणुबॉम्ब निर्मितीच्या उंबरठ्यावरती पोहोचला होता, त्यामुळे अमेरिकेने B-2 steel अस्त्रांचा वापर केला. मात्र त्यामुळे इराणचा अणुबॉम्ब निर्मितीचा कार्यक्रम संपला नाही, कर्नल अभय पटवर्धन यांची माहिती. भारतामध्ये अमेरिकेच्या महिलांनी एकट्यानं प्रवास करू नये, अमेरिकेने आपल्या नागरिकांना जारी केल्या नव्या सूचना. दहशतवाद, नक्षलवाद, बलात्काराच्या घटनांमुळे नव्या सूचना. अमेरिकेचा इराणवरती हल्ला. हल्ल्यानंतर बहारीनने आपल्या बहुतेक नागरिक कर्मचाऱ्यांना घरून काम करण्याच्या सूचना दिल्या. इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अरघची आज मॉस्कोमध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची भेट घेणार. अमेरिकेने इराणवरती केलेल्या हल्ल्यानंतर दोघांची भेट महत्वाची. इस्रायल इराण युद्धादरम्यान भारताचं ऑपरेशन सिंधू सुरूच. 285 भारतीयांसह काल रात्री दिल्लीमध्ये आणखीन एक विमान दाखल. आतापर्यंत 1713 भारतीय भारतात परतले. घरातल्या सिलेंडरमधनं गॅस गळती आणि त्यानंतर लागलेल्या आगीचा व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओ कुठला आहे हे अस्पष्ट, मात्र सीसीटीव्हीवरनं हा व्हिडिओ 18 जूनचा असल्याचं समजतंय. या आगीमध्ये एक महिला आणि पुरुष बचावलेत. घराच्या दारं खिडक्या उघड्या असल्यामुळे गॅस घराबाहेर जाऊ शकला.
सांगलीमध्ये मुख्याध्यापक पित्याच्या मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू. 12वी नीट चाचणी परीक्षेमध्ये गुण कमी पडल्यामुळे मुलीला अमानुष मारहाण. उलट उत्तर दिल्यामुळे संतापलेल्या मुख्याध्यापक पित्याच्या मारहाणीत मुलीचा मृत्यू. मुंबईमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना. त्वचेचा कॅन्सर असलेल्या 60 वर्षीय आजीला स्वतःच्याच नातवाने कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकलं. पोलिसांनी वृद्ध महिलेला रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि तिच्यावरती कूपर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. गोरेगाव फिल्म सिटीमध्ये आग. अनुपमा या मालिकेच्या सेटवरती आग लागल्याची माहिती. आग नेमकी कशामुळे लागली ते मात्र अस्पष्ट. गाडीचा हॉर्न जोरात का वाजवला या कारणावरनं दोन गटामध्ये दगडफेक. सोलापुरातल्या घोंगडे वस्ती परिसरातली घटना. माजी नगरसेवकाच्या मुलासह दोन्ही गटातील 7 जण जखमी. दोन्ही गटातील 300हून अधिक लोकांचा जमाव समोरासमोर. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्रिभाषा सूत्रासंदर्भात महत्वाची बैठक. हिंदी सक्तीला मनसेसह अनेक साहित्यिकांचाही विरोध. सरकार भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. हिंदी सक्तीविरोधात मनसे आक्रमक. आज मनसेकडनं प्रत्येक शाळेच्या बाहेर जनजागृती करण्यात येणार. शाळांबाहेर पालकांच्या सह्यांची मोहीम, बैठका आणि पत्रक वाटप सुरू करण्यात येईल. आम्ही केमछो वरळी म्हणून कोणाचे पाय चाटले नाहीत. मनसे नेते संदीप देशपांडेंचा उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल. मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी आपल्याच भावाच्या कार्यकर्त्यांवर त्यांनी केसेस टाकल्या. देशपांडेंचा ठाकरेंवरती निशाणा. हिंदी सक्ती विरोधामध्ये आता पुरस्कार वापसीला सुरुवात. कवी हेमंत दिवटे यांनी पुरस्कार परत करण्याचे केलं जाहीर. दिवटेंकडनं हिंदी भाषेला तिसरी भाषा म्हणून लादण्याच्या निर्णयाचा निषेध. विदर्भातल्या शाळा आजपासून सुरू होणार. बुलढाण्यामध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. स्वागतासाठी शाळांमध्ये विविध अभिनव उपक्रम. बुलढाण्याच्या सिनगावामध्ये मंत्री दादा भुसे करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. पण भुसेंच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांना शाळेनं कामाला लावलं. शाळा झाडणं आणि कचरा उचलण्यासाठी विद्यार्थ्यांनाच काम लावलं. वर्ध्याच्या देवळीमध्ये विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस उत्साहात. जनता हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत. शाळा प्रशासनाकडनं विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत. यवतमाळची बोरगाव जिल्हा परिषद शाळा अतिशय धोकादायक अवस्थेत. बोरगाव शाळेमध्ये 5 इयत्ता वर्ग खोल्या केवळ 2. 3 वर्षांपासून वर्ग मोडकळीला आलेत आणि शाळा दुरुस्तीचा प्रस्तावही धूळखात पडलाय. बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये 349 शाळांची दुरावस्था. 349 शाळांचे 592 वर्ग धोकादायक आहेत. तातडीने दुरुस्ती आवश्यक आहे. काही ठिकाणी तर चक्क शाळा झाडाखाली भरवली जाते. धाराशिव जिल्हा परिषदेच्या 275 शाळा धोकादायक अवस्थेत आहेत. राजकारणाच्या नादामध्ये धाराशिव जिल्हा नियोजन समिती निधीला ब्रेक बसलाय. प्रस्ताव देऊनही दुरुस्ती होत नसल्यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. नागपुरामध्ये बोगस शिक्षक भरती घोटाळ्याच्या तपासासाठी राज्यव्यापी एसआयटी नेमण्याची मागणी. पोलिसांची एसआयटी सक्षम नसल्याचा भाजप समर्थक राज्य शिक्षक परिषदेचा ठपका.
संभाजीनगरामध्ये जादूटोण्याच्या उद्देशाने घरासमोर पांढरी मोहरी टाकल्याचा प्रकार. या प्रकरणी जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. विशेष म्हणजे आरोपी उच्च शिक्षित असून बँकेत नोकरी करतो. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील फरार आरोपी माजी नगराध्यक्षाला अटक. माजी नगराध्यक्ष संतोष कदम स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. सोलापूर जिल्ह्यातील अकलूजमधनं संतोषला अटक. तुळजापूर ड्रग प्रकरणातील 22 जण आतापर्यंत अटकेत, मात्र 15 जण अजूनही फरार. या प्रकरणातील एकाला अटकपूर्व जामीनही मंजूर. ठाण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या पूर्व द्रुतगती मार्गावरती कोंडी. माजीवाडा, नितीन कंपनी, आनंदनगर नाक्यावरती कोंडी. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या लांबच लांब रांगा. पुणे महानगर परिवहन महामंडळाची प्रवासी भाडेवाढ. 2 आठवड्यांमध्ये पीएमपीचं उत्पन्न वाढलं असलं तरी प्रवासी संख्येमध्ये घट. सरासरी 15,000हून अधिक प्रवासी घटल्याचं समोर आलंय. तोट्यातल्या एसटीचा अखेर लेखाजोखा जाहीर होणार. एसटीची श्वेतपत्रिका आज जाहीर होणार आहे. मंत्रिपदी आल्यावरती प्रताप सरनाईकांनी दिले होते श्वेतपत्रिकेचे आदेश. पुणे सिंगापूर विमानसेवा 15 जुलैपर्यंत बंद असेल. एअर इंडियाच्या विमानांची तपासणी होणार. अहमदाबाद विमान अपघातानंतर नागरिक वाहतूक महासंचालनालयाची प्रवासी सुरक्षेसाठी पावलं. महाबळेश्वर आणि पाचगणीला पाणीपुरवठा करणारा वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरलाय. नगरपालिकेच्या वतीने तलावाचं जलपूजन. यावेळी कर्मचारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित. वाशिम शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या एकबुर्जी धरणामध्ये केवळ 1.33% जलसाठा शिल्लक. भर पावसाळ्यामध्ये वाशिम शहरावरती पाणी टंचाईचं संकट अधिक गडद होण्याची शक्यता. मुंबई, ठाणे, पालघरसह नाशिकमध्ये पुढचे 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज, तर कोकण आणि घाटमाथ्यावरती पुढचे काही दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातल्या पाणीसाठ्यामध्ये चांगलीच वाढ. 7ही धरणात मिळून 26.84% पाणीसाठा. गेल्या 3 वर्षातील जून महिन्यातला हा सर्वाधिक साठा आहे. मुंबईतल्या कुर्ला आणि भांडूप परिसरातल्या नागरिकांना पुढचे 4 दिवस पाणी उकळून प्यावं लागणार आहे. सध्या पवई निम्नस्तर जलाशयातनं पाणीपुरवठा होत असल्यामुळे मुंबई महापालिकेचं आवाहन आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूरसह साताऱ्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा. राज्याच्या उर्वरित भागामध्ये हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज. परभणीमध्ये भर पावसाळ्यामध्ये शेतीला स्प्रिंकलरने पाणी देण्याची वेळ. पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचं पीक वाचवण्यासाठी धडपड, तर खोळंबलेल्या पेरण्या केव्हा होणार? पावसाअभावी शेतकऱ्यांसमोर प्रश्न. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांपासून पावसाची दडी. ऐन पावसाळ्यामध्ये शेतीला स्प्रिंकलरने पाणी देण्याची वेळ. पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी संकटात.
वर्धातल्या बजाज चौकातील रेल्वे उड्डाण पूल तब्बल 12 वर्ष रखडला. 12 वर्ष रखडलेल्या पुलाचं उद्घाटन करण्याचा राज्यकर्त्यांना नैतिक अधिकारच नाही. खासदार अमर काळे यांची बोचरी टीका. लवकरात लवकर पूल सुरू करावा, काळे यांची मागणी. घोडबंदर रोडवरती कालपासून 14 जुलैपर्यंत म्हणजे 22 दिवस रात्री 11 ते सकाळी 4 अवजड वाहनांना बंदी. मेट्रोच्या कामासाठी वाहतुकीत बदल, यामुळे वाहतूक कोंडी वाढणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाच्या रिमझिम सरी. पावसाचा जोर काहीसा कमी झाल्यामुळे शेतीच्या कामांना वेग. आज दिवसभर पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा हवामान विभागाचा अंदाज. भंडारा गडचिरोली द्रुतगती मार्गासाठी शेतीला 5 पट मोबदला द्या. भंडाऱ्याच्या शेतकऱ्यांनी दिलं महसूल मंत्री बावनकुळेंना जनता दरबारात मागणीचं निवेदन. ठाण्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी. पावसाचा रेल्वे वाहतुकीवरती परिणाम. मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिराने. गोंदियातल्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये पाणवठ्यावरती वाघ आणि अस्वल समोरासमोर आल्याचा व्हिडिओ हाती. यावेळी वाघाने अस्वलाला हुसकावत तृष्णा तृप्ती केली. यंदा आषाढीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच यात्रा कालावधीमध्ये मांस मटण विक्रीला बंदी. सलग 10 दिवस पंढरपुरामध्ये मांस मटणावरती बंदी. वारकरी संप्रदायाच्या मागणीनंतर पालकमंत्री जयकुमार गोरेंची घोषणा. लोणी काळभोर इथे मुक्कामी असलेली संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार. आज पालखीचा मुक्काम यवतच्या भैरवनाथ मंदिरात असेल. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीने दिवेघाट पार केला. माझाच्या प्रेक्षकांसाठी विक्रम हापसेंनी टिपली दिवेघाट पार करतानाची पालखीची विहंगम ड्रोन दृश्य. तर माऊलींच्या पालखीचा आज मुक्काम सासवडमध्ये. संत मुक्ताईंच्या पालखीचं बीड शहरामध्ये आगमन. मोठ्या उत्साहामध्ये भाविकांकडून पालखीचं स्वागत. बीड हे संत मुक्ताईंचं आजोळ असल्यामुळे संत मुक्ताईंची पालखी 2 दिवस बीडमध्येच असेल. आषाढी वारीसाठी 130 जादा बस एसटीच्या मुंबई विभागाकडून वारकऱ्यांना सुविधा. यवतमाळ जिल्ह्यातून आषाढीच्या पार्श्वभूमीवर 250 बसेसचं नियोजन. जिल्ह्यातील 12 ते 15 हजार भाविक पंढरपूरला जाण्याची शक्यता. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत पंढरपूरला जाणाऱ्या वारीत सहभागी. आमोणा ते पंढरपूरला जाणाऱ्या वारीमध्ये किमान 2000 गोव्यातील भाविकांसोबत प्रमोद सावंत वारीत सहभागी. चंद्रभागेत बुडणाऱ्या 6 भाविकांना प्रशासनाने नेमलेल्या कोळी बांधवांनी वाचवलं. स्नानाला जाणाऱ्या भाविकांना अंदाज न आल्यामुळे ते पाण्यात बुडत होते. तब्बल 9 वर्षांनी भंडारा जिल्हा बँकेची निवडणूक. आजपासून नामांकन अर्ज भरता येतील आणि 27 जुलैला मतदान आणि 28 जुलैला मतमोजणी. माळेगाव सहकारी कारखान्यासाठी 88% मतदान. उद्या मतमोजणी. दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपच्या स्वतंत्र पॅनेलमुळे काटेकी टक्कर आणि पवार विरुद्ध पवार अशी लढत.